आपण रॅलीला सुरुवात करणार आहोत.
सकल धनगर समाज व राहाता शिर्डी ग्रामस्थ यांच्या वतीने अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
निमित्त आपण राहता बाजार येथे पूजनाचा कार्यक्रम ठेवला होता. या कार्यक्रमासाठी सर्व समाज बांधव व सकल हिंदू धनगर समाजाचे कार्यकर्ते
यावेळी जयंतीनिमित्त समाजाच्या वतीने राहता वीरभद्र मंदिर ते शिर्डी बन बिरवा मंदिर मोटरसायकल रॅली काढण्यात आली. तसेच यावेळी सकल धनगर समाज व शिर्डी राहता ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
सर्वांनी आरतीसाठी उभे राहायचंय. मी सर्वांना विनंती करतो का आरतीसाठी.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
गेले होते, त्या सर्व मंदिराचा जीर्णोद्धार आपल्या अहिल्यादेवींनी केलेला आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी, जसं छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या मंदिराचं रक्षण केलं होतं आणि ते गेल्यानंतर ज्या मंदिराच्या अनेक मूर्त्याचे विटंबना झाले होते, त्या सर्वच्या सर्व मूर्त्यांचं जीर्णोद्धार, त्या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्यादेवी होळकरांनी केलेला आहे. आज त्या जयंतीनिमित्त आपण सर्व इथं जमलो आहे. आज जसं आपण पाहिलं असं 1999ला अटल बिहारी वाजपेयींची सरकार असताना त्यांनी एक नदीजोड प्रकल्प सांगितला होता, पण तो प्रकल्प अहिल्यादेवी होळकरांनी त्यावेळेस 1700 सदीमध्येच नदीजोड प्रकल्प आपण केला पाहिजे, त्यावेळेस त्यांचे विचार होते. अशा अहिल्यादेवीला मी मनापासून खूप खूप त्यांचे जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. थांबतो. जय श्रीराम.
प्रतिनिधी संदीप वाव्हळ, R Shirdi news, Rahata.